तर इथे मस्त मी घेतलेला आहे माझा ॲनिव्हर्सरी गिफ्ट नायकामधून. तर कॉलेज त्यांनी मला गिफ्ट दिलेलं आहे, तुम्हाला दाखवते. मला खूप दिवसापासून पाहिजे होतं. मी 4-5 महिन्यापासून त्यांना सांगत होती की मला हे पाहिजे, हे घ्यायचे, पण नाशिकमध्ये अवेलेबल नव्हतंच, तेव्हाच घेऊन येणार होते मला. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आत्ता इतक्यात घर आवरलं मी आणि त्याच्या आधी एक्सरसाइज केली, तर बघू शकतो सगळं शर्ट ओला झालेला आहे. तर आता मी फ्रेश होणार मस्त छानपैकी. आणि वैभवने मला जे गिफ्ट घेऊन दिलं होतं ते आज मी दाखवणार आहे. तर काय गिफ्ट आहे ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेल पण आणि यूज पण करून दाखवेल. तर तेच आता घर आवरलं मी, कपडे काढून आणले, कपड्यांच्या घड्या पण करायच्या आहे थोड्या वेळाने. तर चहा प्यायचा आहे म्हटलं, आधी फ्रेश होऊन मस्त नंतर चहा ठेवते माझ्यासाठी. आणि कियारा आणि विहान चाललंय मस्त गेम किंवा TV बघणं, कारण आता थोड्याच दिवसात शाळा उघडणार, 3-4 दिवसात. तर म्हटलं जाऊ दे, बघू दे त्यांना. तर तेच चला आता मी, माझा स्वयंपाक पण झाला, मस्त भेंडीची भाजी पोळी केली. वैभव गेले हॉस्पिटलला, त्यांना सकाळचा टिफिन दिला, दुपारी बहुतेक येतील ते. तर असा दिवस. तर काल खूपच मजा आली, मस्त तांदूळ घेऊन झाले आणि तांदूळ ना गाडीतच राहून गेले, काढलेच नाही. तर आता वैभव आले ना मग काढेल. आणि आज मस्त भात करून बघणार संध्याकाळी कसा होतो कसा नाही, इंद्रायणी भात स्पेशली. तर चला बोलते नंतर, मी आवरल्यानंतर फ्रेश होते चांगली छानपैकी, नंतर चहा आता चहा ठेवेल तेव्हा तुमच्याशी बोलते. तर आता मस्त फ्रेश झाली आणि मस्त वाटतंय छानपैकी. आणि मी चेहऱ्याला फक्त सनस्क्रीन आणि लिप बाम लावलेला आहे. आणि तेच चला केस विंचरायचे आणि पहिल्यांदा चहा ठेवणार, कारण मला चहा प्यावा असं झालं, कारण सकाळी सकाळी घेतला होता वैभव होते तेव्हा. तर आता कियाराला पण जेवण देते, दूध पोळीच देणार तिला आज. तर चला आता चहा ठेवते. तर आता इथे चहा ठेवते आणि इतकं पसार आहे ना किचनवर. सकाळी कसं वैभवला जावं लागतं म्हणून टिफिन करते, तर सगळं पसारा होऊन जातो. आणि ना आम्ही लोणचं आणलेलं, आता खूप दिवस खाल्लंच नाही, पूर्ण बरणी खराब होऊन गेली, तर आता सगळं टाकावं लागेल. याचं रामबाणचं लोणचं आहे. चला आता चहा ठेवते आणि कियाराला पण जेवण देते एक साईडला. चहाच्या पातेल्यामध्ये चहा ठेवणार आज माझ्यासाठी. तर मिक्सरमध्येच पोळी पटकन बारीक करून घेणार तिला.
तर मिक्सरमध्ये मस्त बारीक होऊन जाते पोळी. तर तिला आता देते दूध पोळी पण. माझा चहा पण रेडी होईल. तर चला आता बोलते नंतर तुमच्याशी, जेव्हा सगळं मी केस वगैरे आवरून वगैरे तुम्हाला माझं गिफ्ट दाखवेल. मस्त माझा चहा पण होतोय, मस्त उकळेल तोपर्यंत कियाराची दूध पोळी पण एकदम रेडी झालेली आहे. तर तिला मी आता चारून देते आणि मग बोलते. चला कियारा, चल खायचं ना, कुठे आहे? तर आता इथे माझा चहा घेऊन आलेली मी, मस्त चहा पिणार आणि त्याच्यानंतर जेवण करणार. तर तिथून बघून ऊन येतंय. तर चला चहा पिते आणि तुम्ही पण या चहा प्यायला. तर मस्त दुपारी ना जेवण झालं, चहा पिला, त्याच्यानंतर मस्त जेवण पण झालं आणि कियाराला पण जेवण दिलं, विहानला पण जेवण दिलं. तर आता वाजले आहेत 5, 5:15 झालेले आहे आणि वैभव पण येतील आता. तर तांदूळ पण काढावं लागतील गाडीतून. तर त्यांनी मला गिफ्ट दिलेलं आहे, तुम्हाला दाखवते. मला खूप दिवसापासून पाहिजे होतं. मी 4-5 महिन्यापासून त्यांना सांगत होती की मला हे पाहिजे, हे घ्यायचंय, पण नाशिकमध्ये अवेलेबल नव्हतंच, तेव्हाच घेऊन देणार होते मला. आम्ही त्यासाठी गेलो सुद्धा, आम्ही त्याच्यासाठी गेलो पण होतो त्या गिफ्ट म्हणजे त्या वस्तूसाठी, पण कुठेच भेटली नाही. तर फायनली ती आता आली होती आणि मला माहीत पण नव्हतं. तांदूळ घेऊन आलो आणि डायरेक्ट त्यांनी मला तिथे नेलं. तर मला कॉलेज रोडच्या नायकामध्ये नेलं होतं त्यांनी मला. तर मला जी वस्तू पाहिजे होती ना ते मला घेऊन दिलेली आहे. तर मी ती क्लिप्स आहे ना त्या पुढे टाकेलच मी याच्यानंतरच्या पुढच्या, किंवा त्याच्या आधीच, नाही त्याच्यानंतर टाकेल. आता मी तुम्हाला दाखवणार, त्याच्या आधी टाकेल तर तुम्हाला माहिती होऊन जाईल. तर हे आता हे दाखवल्यानंतर त्या क्लिप्स टाकतेच मी तुम्हाला. तर तिथे गेलो होतो आम्ही मस्त नायकामध्ये आणि ते पण 2-3च अवेलेबल होते ह्या शेडमध्ये, बाकीच्या शेडमध्ये भरपूर होते. तर मला मिळालेलं आहे त्याचं बिल. तर मला बघू शकता आधी नायकाचं. तर मला मिळालेला आहे पिक्झी, खूप व्हायरल ब्लश आहे हा, बघू शकता, एकदम viral blush, Pixi by Petra on the glow blush. तर हे भेटलेलं आहे, म्हणजे हे दिलेलं आहे वैभवने मला. तर मला खूप छान वाटलं आणि इतकं भारी वाटलं ना. तर मी चेहऱ्याला काहीच लावलं नाही, नुसतं सनस्क्रीन आहे आणि आपलं लिप बाम आहे. तर मी हे यूज सुद्धा करून दाखवणार आहे तुम्हाला, कसा इफेक्ट पडतो ते सुद्धा दाखवणार आहे. तर हे घेऊन दिलं. तर मागे खूप म्हणजे याच्यावर आता याच्यावर काहीच ऑफर नव्हत्या, जी प्राइस आहे त्याच प्राइसमध्ये मिळालं. आधी हे 2500ला मिळत होतं, 2500ला मिळत होतं, तर आत्ता मिळालेलं आहे मला 2050 रुपयाला मिळालेलं आहे. हे एवढं महाग आहे, खूप एक्सपेन्सिव्ह आहे. काहीतरी मेकअपचं साहित्य पण खूप एक्सपेन्सिव्ह आहे. तर एवढं एवढंच आहे. तर हे आहे, हे पिक्झीचं ब्लश आहे. हे आपण ब्लश पण यूज करू शकतो आणि लिप्सला पण यूज करू शकतो, पण मला ब्लशसाठीच पाहिजे होतं. तर मी तुम्हाला दाखवते कोणती शेड आहे ही. ऑन the glow blush आहे. बाकीचं मग दुसऱ्या शेड येतात, डार्क पिंक, ब्रॉन्झ, ऑरेंज असे शेड येतात त्याच्यामध्ये. तर तुम्हाला दाखवते. तर मी खोललं पण नव्हतं, म्हटलं तुम्हाला दाखवेल तेव्हाच मी खोलेल. तर बघू शकता अशी आहे, किती छान आहे. असं पॅकेजिंग बघू शकता एकदम मस्त. आणि तुम्हाला दाखवते, असं असं गोल फिरवायचं, समजा असं आहे ना, असं गोल फिरवायचं आणि वरचं आहे ते काढून घ्यायचं. तर बघू शकता असं ब्लश आहे, अशी स्टिक आहे ती, म्हणजे भरपूर अशी निघते वरती, तेवढी खालीपर्यंत आहे, जसं लिपस्टिक असते तशी. तर आता मी यूज करून दाखवते तुम्हाला. तर जस्ट असं करायचं आणि असं लावायचं, बघू शकता. आणि ह्या गालाला नाही आहे, ह्या गालाला बघू शकता मी लावलेला आहे. तर तुम्हाला लगेच फरक दिसत असेल. आता इकडे पण लावून दाखवते, असं ग्लो चेहरा होतो एकदम. बघू शकता, त्याला ब्लेंड पण करायची गरज नसते, एकदम परफेक्टली तो ब्लेंड होऊन जातो. तर भारी आहे, मला खूपच आवडलं हे गिफ्ट वैभवने दिलेलं. तर हा कलर आहे. मी ना डार्क मला ते सजेस्ट करणार होते तिथले नायकामधले की डार्क हे, पण वैभव बोलले तू रेग्युलर वापरशील, रेग्युलर तुला छान हाच दिसेल पिंक. तर तेच बोलले की तुला हाच छान दिसेल तर हाच घे. आणि हा अवेलेबल नाहीच भेटत, म्हणजे तिथे भेटतच नाही, तिथे 2-3 असतील आता हे असे. तर फायनली मला भेटलेला आहे जो मला पाहिजे होता पहिल्यापासून. तर असा आहे ब्लश. तर बघू शकता किती छान ग्लो आलेला आहे, मस्त तुम्हाला दिसत असेल.
बघू शकता पिंक पिंक इथे नाकाला थोडंसं, तर असा ग्लो आलेला आहे आणि भारी मला गिफ्ट मिळालं. खूप दिवसांनी मला पाहिजे होतं हे. तर तुम्हाला कसं वाटलं माझं गिफ्ट नक्की सांगा. माझ्या ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट म्हणजे ॲनिव्हर्सरीसाठी मला भरपूर दिलं वैभवने. 3-4 ड्रेस दिले, नंतर जीन्स, नंतर आता हे पिक्झीचं, नंतर हॉटेलला 2 वेळेस गेलो, कॉफी शॉपमध्ये गेलो होतो, भरपूर म्हणजे ते 3-4, पण मला सगळ्यात जास्त हे गिफ्ट आवडलेलं आहे त्यांनी दिलेलं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि इतकं छान ग्लो आलेला आहे. तर हे दिलेलं आहे पिक्झीचं Petra on the glow blush, खूपच छान दिसतंय मस्त. तर तेच आता मी पुढे त्या क्लिप टाकते तुम्हाला, नक्की बघा. मी नायकामध्ये मला अचानक नेलं होतं त्यांनी आणि तिथून मी हे चॉईस केलं, तर नक्की बघा. तर चला आता बोलते नंतर संध्याकाळी याला वेळ भेटेल ना तेव्हा चहाच्या टाईमला बोलेलच तुमच्याशी. आणि तांदूळ पण काढून आणावं लागतील संध्याकाळी, ते तांदूळ पण मी भात पण करून बघणार आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला. तर इथे ना पिक्सीचे ब्लश आहे बघू शकता. तर मी घेतलेलं म्हणजे मला वैभवने गिफ्ट दिलं ॲनिव्हर्सरीचं. काय? तर इथे मस्त मी घेतलेला आहे माझा ॲनिव्हर्सरी गिफ्ट नायकामधून. तर कॉलेज रोडचं नायका आहे ना, हे बघू शकता. इथे आली होती, मला माहीत पण नाही, वैभवने डायरेक्ट इथे आणलं आणि म्हणे घे तुला गिफ्ट, तुला काय घ्यायचं, नायकाचं घेतलेलं आहे. तर आता वाजले संध्याकाळचे 8 आणि इथे मी स्वयंपाक करते. स्वयंपाक म्हणजे मला आणि विहानलाच करते, अंडा राईस करते मस्त. तर 3 अंडे होते, म्हटलं काय करावं दोघांसाठी, आणि पीठ पण आहे पोळ्यांचं, पण म्हटलं मला पोळी खायची नाही आणि परत 2च पोळ्या केल्या आणि अजून भाजी करायची परत काय काय. मग विहानला पण अंडा राईस खूप आवडतं आणि मला पण अंडा राईस खूप आवडतं, त्याच्यामुळे मग आता भात टाकला आहे मस्त, आपला जिरा तांदूळ टाकलेला आहे. तर वैभव आलेच नाही, तिथे त्यांना नाईट ड्युटी लागली, तर त्याच्यामुळे मग ते म्हणे की मी आज काही येणार नाही, उद्याच येईल सकाळी. तर मी सकाळचाच डबा दिला होता त्यांना, संध्याकाळचा नव्हता दिला. तर तेच तांदूळ पण तसेच गेले गाडीमध्ये. मला दाखवायचे होते तुम्हाला स्पेशली कसे कसे तांदूळ आहे आणि कसा भात होतो, तर ते आता पुढच्या ब्लॉगमध्येच दिसेल.
तुम्हाला. तर इथे ना अंडा राईस करते, तर मी भात ठेवलेला आहे आपला, जिरा तांदूळ तिथूनच घेतलेला मी, कोणे गावातूनच घेतलेला जिरा तांदूळ. तर तो तुम्हाला दाखवते. तो आता जस्ट किती 3-4 महिने झाले असतील तेव्हा आणला होता. तर तो कसा होतो तो दाखवेल तुम्हाला. आणि नवीन जो मी आता घेतला तो पण उद्या वगैरे करून दाखवेल तर तो कसा होतो. तर हा तो खूप मोकळा होतो, खूप छान होतो. तर तो दाखवतेच आता टाकलेला इथे. आणि अंडे पण आहे. आणि आज आई आल्या ना तिकडून गावावरून, म्हणजे त्यांच्या बहिणीकडे गेलेल्या, तर तिथून मस्त आंबे आणले, मी खाल्ले दोन, इतकी भारी आंबे ना, गोड आहे एकदम. तर रात्री खाईल परत जेवणानंतर. बघू शकता खूप भारी वास येतो. तर आता भात होईलच, मग करेल. आणि हा काल ना मी हे पण आणलं, काय म्हणतं आपलं हिमालयाचं मास्क आहे ना, मी तुम्हाला लावून दाखवलेलं मागे, एक काय केसर नॅचरल फेस पॅक, तर हिमालयाचं. तर मी हे तीन आणलेले, मला खूप आवडलं, खूप ग्लो येतो चेहऱ्याला, इतका छान ग्लो येतो. तर मला आवडलं म्हणून मी हे तीन आणले हिमालयाचे. आणि ना दोन मला वेगळे डिफरंट दिसले, एव्हरयूथचे tan removal chocolate and cherry face pack, बघू शकता. तर हे आणलेले आहे, डिफरंट आहे. मला अशी मास्क खूप आवडतं लावायला, म्हणून मग मी हे तीन हिमालयाचं तर मला खूपच आवडले, तर मी हे तीन आणले आणि हे दोन आणले, म्हटलं लावून बघू. मी वैभवला पण लावून देते दुपारचे वगैरे, आणि मी सुद्धा लावते. तर मस्त आहे हे टॅन रिमूव्हल आहे, chocolate and cherry face pack, छान वाटलं मला, थोडं डिफरंट. एव्हरयूथचं आहे, एव्हरयूथ तर तुम्हाला माहिती चांगलंच आहे ब्रँड. नंतर आपला हिमालयाचं पण चांगलाच ब्रँड आहे. आणि एक एव्हरयूथचं आपलं हे आणलेलं आहे cucumber and aloe vera face pack, face पॅकच आहे. आता न्यू आलेले आहे म्हणून मग मला फेस पॅक खूप आवडतं, घरात करत बसा वगैरे. आणि माझी मी जी क्रीम आहे ना ती राईस क्रीम तिथं केलेलीच आहे, तिथं मध्ये मध्ये लावतेच लावते. पण मग हे खूप भारी वाटलं मला. आणि हे 20 रुपयाला आहे, हे स्वस्त आहे जरा हिमालयाचा, 10-10 रुपीजचीच आहे केसर फेस पॅक. आणि हे एव्हरयूथचं आहे ना, हे 20 रुपीजला आहे, इथे दिलेलं आहे बघू शकता. हे 20 रुपीजचे आहे. आणि हे 10 रुपीजचे क्युक्युंबर आणि काय म्हणता ॲलोवेराचं, आणि हे 20 रुपीजचे. तर जेव्हा लावेल तेव्हा दाखवेलच. Chocolate and cherry face pack मस्त वाटलं मला. तर असे आणलेले. आता कसं टाईम नसतो, मुलांमुळे टाईम भेटत नाही. आता मुलं शाळेत जातील, टिफिन वगैरे घरातलं आवरणं, तर टाईम भेटतच नाही आपल्या स्किनकडे लक्ष द्यायला. तर म्हटलं मग आणून ठेवले, तर मध्ये मध्ये लावत जाईल, जसं हप्त्यातून एकदा किंवा 8 दिवसातून एकदा वगैरे, म्हणून मी जास्तच आणून ठेवले एवढे.
तर चला, आता भात पण होतोच इथे आणि त्याच्यानंतर अंडा राईस करते आणि मग बोलते तुमच्याशी. चला, आणि बघू शकता ग्लो अजून सुद्धा दिसतोय माझ्या चेहऱ्यावर, पिंक पिंक. इतकं मला आवडलंय ना, खूपच भारी आहे. तर चला, आता मी ना अंडा राईस करून घेते पटकन आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. तर मस्त अंडा राईस झालेला आहे, बघू शकता इथे तुम्हाला दाखवते. बघू शकता असा अंडा राईस केलेला आहे, मस्त खूप छान मोकळा भात होतो. बघू शकता, हा तिथूनच घेतलेला आहे. तर चला, आता मी जेवण करून घेतो आणि बोलते. तर मस्त जेवण झालं, आता ना डिशवॉशरला भांडी लावून देते आणि मस्त अंडा राईस झाला. तसं काही भांडे लावलेच नव्हते मी आणि आज भांडे एकदम कमी घासण्यासाठी. तर इथे पूर्ण क्लीन केलेलं आहे मी आणि डिशवॉशरला भांडे पण लावून दिले सगळे आणि थोडेच भांडे होते. आज थोडेच भांडे एकदम डिशवॉशरला. तर इथे माझं पूर्ण क्लीन झालेलं आहे. आपलं सिंक पण क्लीन झालं, डिशवॉशरला भांडे पण लावून झाले आणि तेच मस्त जेवण झालं, आवरून झालं सगळं. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल किंवा मला भेटलेलं गिफ्ट आवडलं असेल, जे वैभवने मला दिलेलं आहे ते आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट्स करा कसा वाटला तुम्हाला ब्लॉग. आणि माझं न्यू गिफ्ट मला खूप दिवसापासून पाहिजे होतं, तर भेटलं मला फायनली. तर कसं वाटलं ते नक्की सांगा आणि व्हिडिओ इथेच एंड करते. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.